माननीय आयुषी सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेसाठी शिक्षकांचा पुणे अभ्यास दौरा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत श्री वारे गुरुजींची नवीन शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदरनगर येथील विद्यार्थी रोबोट व डीजे कसे तयार करतात याची माहिती आपण बघूया.
सगळ्यात आम्ही ना सगळ्यात आधी म्हणजे चाकं घेतली, त्याला खालून आहे ना पेन आहे ना संपलेला पेन तो घेतला, ते पुढचं टोक कापलं, मागचं टोक आणि ग्लुगनने तिथं चिटकवलं. त्याच्यानंतर चाकं बसवली, एक फळीवरती चिटकवलेलं ना, मग त्याला चाकं बसवली आणि मग पुष्टे कापून घेतले, मग ते चिटकवले, एक साऊंड घेतला.
मित्रांनो, वारे गुरुजींच्या जालिंदरनगर या शाळेमध्ये गुणवत्ता वाढीसोबतच या शाळेमध्ये व्यावसायिक शिक्षण सुद्धा दिले जाते. या ठिकाणी बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू तयार केल्या, त्यामध्ये रोबोट सुद्धा टाकाऊ वस्तूपासून त्यांनी हा रोबोट तयार केला आणि याची माहिती सुद्धा आम्हाला दिली. हा असा सुंदर रोबोट यांनी आम्हाला या ठिकाणी चालवून सुद्धा दाखविला. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.